गवर आली माहेराला, गवर आली माहेराला. चला, आज ज्येष्ठा गौरीचं आवाहन आहे आणि गौरी आणण्यासाठी आम्ही आता चाललेलो आहोत. चला तुम्ही आमच्यासोबत. गौराई नेसली पिवळा पितांबर, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला. वारुळाचा नागराजा धरी पदराला. सोड सोड नागराजा, मी काय केलं? आमच्या गौराईला साकळ्याचं लेन, आमच्या गौराईला
आपण इथं
आमची गौराई.
काय राहिलं नाही ना ग? मोबाईल घेतले का?
आता नाही.
आता मुंबईला उद्या.
पूर्ण बोट ओढायची. त्यात अक्षदा टाक.
सुप्रिया, सुप्रिया, हो जरा.
गवर जाते ना.
जुमडा घेऊन निघाले.
चला. ठीक आहे.
आम्ही दोघे मैत्रिणी माडी उग माडी उग, गुलाबाचं फूल माझ्या साडी उग साडी उग. आम्ही मैत्रिणी जिद्दीच्या जिद्दीच्या.
ए फुगडे घाला, फेर जरा जरा.
पाला बाई पाला चिंचेचा पाला, माझ्या संग फुगडी खेळती वैजंती माला वैजंती माला.
मिरजकर वहिनी, हळूहळू गाणं म्हणे. येऊ का असं चालतंय का?
नीता काकूला आणि त्या
इधर इधर.
काटा मन काटा सोन्याचा काटा, माया संगड फुगडी खेळती संतोषी माता संतोषी माता. हुय्या फुगडी.
तुम्हाला येळ पाहिजे ना.
एवढा.
गंगा गौरी,
गंगा गौरी,
गंगा गौरी,
तळ्याच्या काठाला खेळूया,
तळ्याच्या काठाला खेळूया,
तळ्याच्या काठाला खेळूया,
तळ्याच्या काठाला खेळूया.
हरवली माझी मासोळी दोघी बसून शोधूया,
हरवली माझी मासोळी दोघी बसून शोधूया,
हरवली माझी मासोळी दोघी बसून शोधूया,
हरवली माझी मासोळी दोघी बसून शोधूया.
गंगा गौरी,
गंगा गौरी,
तळ्याच्या काठाला खेळूया,
तळ्याच्या काठाला खेळूया,
तळ्याच्या काठाला खेळूया,
तळ्याच्या काठाला खेळूया.
हरवलं माझं पैंजण दोघी बसून शोधूया,
हरवलं माझं पैंजण दोघी बसून शोधूया,
हरवलं माझं पैंजण दोघी बसून शोधूया,
हरवलं माझं पैंजण दोघी बसून शोधूया.
पावसाला चिखलाला वाहित होती गंगा, वाहित होती गंगाबाई, वाहित होती गंगा,
वाहित होती गंगाबाई, वाहित होती गंगा. काड गौरी झाडाला एकली,
एका होईना एकली,
एका होईना एकली.
शंकराची वाट गिरजा पाहुता लागली,
शंकराची वाट गिरजा पाहुता लागली.
सोड शंकर सोड शंकर आमचा पालव,
सोड शंकर सोड शंकर आमचा पालव,
आम्हाला जाऊ दे माहेरी,
आम्हाला जाऊ दे माहेरी. दुधा पिवळशाई,
एकी गौरबाई,
एकी गौराबाई,
एवढं जीवन जाई,
एवढं जीवन जाई.
काय देऊ माता ग दारी शंकर उभा ग,
आता काय देऊ माता ग दारी शंकर उभा ग.
शंकर सोळा राजा भोळा
नगर सोडून जाय ग, शंकर सोळा राजा भोळा नगर सोडून जाय ग.
नगरात लागली निशाणबाई
कापडाची वाट ग, नगरात लागली निशाणबाई कापडाची वाट ग.
परकर मन परकर जरीचा परकर, माया संग फुगडी खेळती जयश्री गडकर, जयश्री गडकर. फुय्या फुगडी, फुय्या फुगडी.
अरे बापरे, ती बघ काय ते काय तर म्हणायचं असते ना. हा, तुझी माझी सुंदर मासा सुसू किकीच पानबाई की.
ए, लांब ना मागं पुढे यायचं असते वाकायला.
मागणं बोला काय.
दंडावरली माशी हाणू कशी, हाणू कशी, चकणी सुपारी फोडू कशी, फोडू कशी, दंडावरली माशी हाणू कशी, हाणू कशी.
पाय उचलायला.
सोन्याचे दागिने सोनाऱ्याने घडवले, प्रवीणरावांचं नाव घेते कारण तुम्ही सगळ्यांनी अडवले.
अरे वा वा,
छान. सुनबाई झाल्या. सासूबाई, सासूबाई.
सुनबाई झालेली आहेत.
आता सासूबाई.
सासूबाईंचा नंबर आहे.
रुसलेला राधिकेला कृष्ण म्हणतो हास, संभाजीरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. मस्त.
इकडे या देशपांडे वहिनी, या इकडे.
बस काय.
इकडे उभं राहा.
हा.
असं.
शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे श्री साई, विनयरावांचं नाव घेते हर्षदा रोहिणीची आई.
या इकडे पुढे या.
या.
या इथं पुढे या.
हा, थांब, यांचं होते.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह कशाला? सुरेशरावांचं नाव घ्यायला मान कशाला?
छान. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या तोपर्यंत.
सासू सासरे मायाळू, माझे हौशी, शिवाजीराव पाटलांचं नाव घेते गौरीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान छान. नाही, आधी होतेत की.
मंगलदेवी मंगल माते नमन करते तुला, अशोकरावांचं नाव घेते सौभाग्य लागू दे मला.
लागू दे मला.
छान छान.
हा, मम्मीच होऊन देतो, तुमचं होऊन दे.
घे.
गुढ्या तोरणे उभारून दारी, स्वागत करते न वर्षाचे, ज्येष्ठा गौरीच्या या मंगलक्षणी नाव घेते हनुमंतरावांचे.
चला, कोण?
घ्या ना, पोरीची होती ना.
हा, तेच म्हणलं.
निळ्या आकाशात विहारतात पक्षी, प्रवीणरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
छान छान.
छान झालं.
छान.
बोलू नका, मागं बघू नका, माहेरी निघालाय, आनंदाने जावा.
आली आली गौरा येतच होती.
आली गौरा येतच होती.
आली आली गौरा येतच होती.
आली गौरा येतच होती.
आंब्याच्या बनी गुंतली होती.
आंब्याच्या बनी गुंतली होती.
आंब्याच्या बनी गुंतली होती.
आंब्याच्या बनी गुंतली होती.
आंब्याच्या बनी वरुट पाटा.
आंब्याच्या बनी वरुट पाटा.
आंब्याच्या बनी वरुट पाटा.
आंब्याच्या बनी वरुट पाटा. आली आली गौरा येतच होती.
आली आली गौरा येतच होती.
आली आली गौरा येतच होती.
आंब्याच्या बनी गुंतली होती.
आंब्याच्या बनी गुंतली होती.
आंब्याच्या बनी गुंतली होती.
आंब्याच्या बनी गुंतली होती.
आंब्याच्या बनी वरुट पाटा.
आंब्याच्या बनी वरुट पाटा.
आली आली गौराय हळद वाटा.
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 गंगा ग गवरी.
गंगा ग गवरी.
तळ्याच्या काटा खेळूया.
तळ्याच्या काठाला खेळूया.
तळ्याच्या काठाला खेळूया.
तळ्याच्या काठाला खेळूया.
हरवलं माझं पैंजण, दोघी बसून शोधूया.
हरवलं माझं पैंजण, दोघी बसून शोधूया.
बंद केलं.
आता ये. उभी आहे.
घ्या की, घेता ना.
पूर्ण दाखवलं.
दिसतंय ना दोघं पण? करा ना चालू.
चालूच आहे.
या, तू झोपाय टाकून या.
आलीस का गौराय?
आले ग बाई.
कशाच्या पायाने?
मोती पोळ्याच्या पायाने.
तिरकी उभा राहा तशी. हा तसं हां.
आलीस का गौराय?
आले ग बाई.
कशाच्या पायाने?
भाजी भाकरीच्या पायाने.
आलीस का गौराय?
आले ग बाई.
कशाच्या पायाने?
शंकर पार्वतीच्या पायाने.
आलीस का गौराय?
आले ग बाई.
कशाच्या पायाने?
धनधान्याच्या पायाने.
आलीस का गौराय?
आले ग बाई.
कशाच्या पायाने?
म्हाळसा खंडोबाच्या पायाने.
आलीस का गौराय?
आले ग बाई.
कशाच्या पायाने?
धनधान्याच्या पायाने.
आलीस का गौराय?
आले ग बाई.
कशाच्या पायाने?
भाजी भाकरीच्या पायाने.
चला ठेवा.
चला असं.
चल.
व्हिडिओ चालू. कळशीवर ठेवू?
चल ते उभा राहा.
कळशीवर ठेवते.
ठेवतो कळशी. तांबे काढून ठेव.
रामू, तुझं काय काम आहे?
जय देव
जय देव जय मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ते नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही, शाही विवाहत करता पडलो प्रवाही.
मंदिर चरण डोळ्याला पाही रूप तुझे, प्रेमे आलिंगन अलिंग पूजन भावे ओवाळी नमः नमः.
तेच.
हा तेच घे घे की.
तिकडे इकडे दिसत नाही.
नाही काय होत.
तिकडे दिसत नाही.